नमस्कार महाराज. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, त्याच्या पहिले बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत काय 90% शेतकऱ्यांपर्यंत हे प्रोडक्ट पोहोचलं असेल नॅनो युरिया, आणि तुम्हाला सांगितलं गेलं असेल की ह्या बॉटलमध्ये एका युरियाची बॅगची ताकद आहे, ऐकलं असेल. तर विषय काय आहे महाराज, या कंपनीवाल्याला सांगतो मी, बाबा रे आमचा शेतकरी एवढा हुशार आहे ना, त्याने काय विचार केलाय माहिती आहे का तुला? सांगू ना तुम्ही काय विचार केलाय? अरे बाबा त्याला काय वाटतंय माहिती आहे का, ही 50 किलोची बॅग आणि तुझी 500 ml ची बॉटल हे कुठं जुळतंय का रे? समीकरण कुठं जुळतंय का? कसं काय माझ्या डोक्यात बसेल, कसं काय माझ्या शेतकऱ्याच्या डोक्यात बसेल? तुझ्या युरियाच्या बॅगमध्ये माझ्या मी सोडतो त्या बॅगमध्ये 46% नत्र आहे, तू म्हणतोय माझी बॉटलमध्ये युरियाच्या बॅग इतकी ताकद आहे आणि तुझ्या बॉटलमध्ये तर तू 16% नत्र दाखवतोय, मग मी कसा भरोसा ठेवायचा? जा बाबा जा, तू काय आहे, पहिलेच आम्ही शेतकरी लंबे लागलेलो आहे आणि त्यात तू येतोय आणि म्हणतोय की नॅनो युरिया सोडा, लसूण सोडा, आम्हाला काय तेवढेच धंदे आहेत का? एवढी 50 किलोची बॅग तू एवढ्याशा बॉटलवर कसं काय भागवशील? असं आमचं म्हणणं आहे महाराज. तुम्ही किती बी जीव पटकून पटकून सांगितला ना, आमच्या डोक्यात बसणार नाही. आम्हाला मोठं बघायची सवय आहे, जास्त पाहिजे भरपूर. समजलं का दादा? तुम्ही किती हुशार सायंटिस्ट असाल, तुम्ही हा प्रोडक्ट एकदम रिसर्च करून काढलेला असेल, याच्याने जमिनीचे नुकसान होत नसणार, याच्याने युरिया वाया जात नसणार, जसं की मी याच्यामध्ये सांगणार आहे. तर महाराज तुमचं माझ्यासारख्याला पटलं, पण माझ्या शेतकऱ्यांनी पटलं ना, तुम्ही मुद्द्याचं नाही सांगितलं ना, मुद्द्याचं सांगायला पाहिजे. तर मुद्द्याचं मी सांगतो महाराज, काय आहे याचं आलं. खरं ही बॉटल ताकदची आहे का आपला आपला युरिया द्यायचा? मी सांगतो महाराज, नंतर तुम्ही तुमचा निर्णय घ्या, तुम्ही सायवत्त आहात. तर महाराज नॅनो युरिया द्यायचा का युरियाची बॅग द्यायची? तर आपण याची काही गोष्टी जाणून घेऊ. तर सांगायचा विषय आहे की तुम्ही या 50 किलोच्या बॅगवर असं समजू नका की हे मोठं आहे, एवढासा छोटा पॅक मी त्याचा कार्यक्रम करू शकतो. ते कसं, तर आपण इथे काही थोडक्यात लक्ष देऊन ऐकून घ्या तुम्ही. तर याच्यामध्ये काय विषय महाराज, नायट्रोजन आहे नॅनो युरियामध्ये, पण तो युरियाच्या फॉर्ममध्ये जो या बॅगमध्ये आपल्याला भेटतो. पण काय माहितीये का, तो एका नॅनो पार्टिकलमध्ये म्हणजे 20 ते 30 नॅनोमीटरमध्ये एकदम बारीक बारीक याच्यामध्ये युरिया आहे, जो आपल्या पानांचे खड्डे राहतात का, पानांचे खड्डे, त्याच्यापेक्षाही काही पान बारीक युरियाचे कण आहेत. मग याचं काय करू मग मी, बारीक आहेत. अरे महाराज, जेव्हा पान घेतं ना त्या खड्ड्यांमधून जावं लागतं. आता मला जर जेवण करायचंय ना, एवढा घास खाऊन उपयोग नाही मला, एवढा घास घ्यायचा आणि तोंडात घाल, मी काय इकडे घालून गेल का, मला एवढाच जाईल. मग तेवढा घास घेण्यासाठी जेवढा मला घास घ्यायला लागेल त्याच्यापेक्षा माझं तोंड मोठं पाहिजे. तर पानांना ठिपके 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 राहतात. आणि देवाला माहित होतं की हा कलाकार जो आहे ना, हा एक दिवस युरिया फेकून फेकून जमीन खराब करून टाकेल वा. तर त्याने काय केलं, त्याने पहिल्यापासून झाडाला एक वरदान देऊन टाकलं, जा म्हणे तू मुळांमार्फत बी अन्न घेऊ शकतो, तू पानांमार्फत बी अन्न घेऊ शकतो, म्हणजे दोन्ही पद्धतीने तू अन्न घेऊ शकतो. तर पानांमध्ये जे बारीक बारीक खड्डे असतात ना महाराज, तिथून झाड अन्न घेतं. जेव्हा तुम्ही हे नॅनो युरियाची बॉटल फवाराल तर ते बारीक बारीक कर लगेच पिकामध्ये जातात, लगेच डायरेक्ट ऍक्शन सुरू, मुळांमध्ये जातील. म्हणजे ना हा अमाइडचा परत अमोनिकल, अमोनिकलचा परत नायट्रेट, मग मुळा घेतील, मुळा घेऊन परत पिकाला देतील. यो खतम बन, डायरेक्ट शॉर्टकट, जसं तुम्हाला पाहिजे तसं शॉर्टकट आहे. त्या पानांवर फवारायचा, खड्ड्यात घुसेल, काम सुरू, डायरेक्ट रक्तात सुई. सकाळशी आज मारायची, 2 तासात गेला ताप, असं काम आहे महाराज. नॅनो पार्टिकल्स आहेत एवढे 20 ते 30 नॅनो मायक्रोमीटर्स आहे. टार्गेटेड डिलिव्हरी महाराज, याला अशा पद्धतीने बनवलं गेलंय ना की हे दोन याच्यावर काम करेल, रूट्स आणि लूज. म्हणजे तुम्ही याला ठिबक वाटेही देऊ शकतात आणि पानांवरही देऊ शकतात. म्हणजे रूटच्या म्हणजे मुळांच्या संपर्कात जरी आलं तरी हे एकदम एक्सलंट काम करतं, आणि पानांच्या संपर्कात आलं विचारूच नका, मग एकदम भारी काम करतं, मग ते तर विषयच नाही. तर दुसरा विषय कंट्रोलेड रिलीज. महाराज युरिया द्या, मायला युरिया दिलं होतं रे मी, पण साला आज मारला, आज फेकला त्याला जमिनीमध्ये, 2 दिवस हिरवा दिसतं, 3 दिवस बाकी नंतर तसं तसं होऊन जातं रे. याचं काम तसं नाही महाराज, याचं काम तसं नाहीये. हे स्लो रिलीज नायट्रोजन आहे. कुठे गेलं टिचाक टिचाक टिचाक, स्लो रिलीज नायट्रोजन. हळू तुम्ही ते पानांवर जरी पडलं ना तर पिकाला आता लागतंय एकदम पूर्ण पाणी नायट्रोजन करून देत नाही, हळू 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 हळू, म्हणजे जशी पिकाला गरज राहील ना तसं नायट्रोजन प्रोव्हाइड करत राहतं महाराज. एवढं भारी आहे. सोपं नाही, इफको आहे, Indian farmer fertiliser cooperative organisation, सगळ्यात मोठी कंपनी आहे महाराज.
कंट्रोलेट रिलीज झालं, रिड्यूस लॉसेस. मी जेव्हा ही युरियाची बॅग देतो ना महाराज, मी मागे एक व्हिडिओ बनवला होता, 7% pH, 7च्या वर pH, 100 kilo urea द्याल ना महाराज, 20 किलो लागू पडेल. बाकीचा काय होतो? व्होलॅटायझेशन. युरिया तुम्ही जमिनीवर ठेवा महाराज, असा कडक होऊन जातो. उघडा ठेवा, त्याच्यामधला नायट्रोजन उडून जातो. व्होलाटायझेशन म्हणजे तुमचा युरिया वाया जातो. लिचिंग, तुम्ही भरमसाठ युरिया फेकतात, पाऊस जास्त आला किंवा पाऊस कमी आला तर तो लिचिंग होतो. पाणी तुम्ही जास्त दिलं तर ते पाणी खाली चाललं जातं महाराज, जमिनीच्या खाली, किंवा वाहून जातं पावसामध्ये. कारण की आम्ही जास्त करून नायट्रो युरिया कधी फेकतो? पावसाळ्यामध्ये. फेको रे 266 रुपया मा बरी बरी. <laughs> कसं करू नका महाराज. नंतर हे लॉसेस होतात. काय काय लॉस सांगितलं मी तुम्हाला? उडून जातो आणि जास्त फेकला तर वाया जातो. मग काय उपयोग आहे? तुम्ही 260 स्वस्त भेटतो महाराज, गव्हर्नमेंटला 3300 रुपये मोजावं लागतात, आपल्याला 266 मध्ये भेटतो. सोपं नाही आहे. नंतर improve the water and soil quality. परवाच्या ॲग्रोवनच्या पेपरला आलेली बातमी काय? 171 गावांमध्ये गाव सापडले नायट्रेटच्या वेड्यात. नायट्रेटच्या वेड्यात? अरे महाराज, युरियामध्ये नायट्रेट तर राहतो. जळगाव जिल्हा दादा हो, आमचा जळगाव जिल्हा आहे, याच्यामध्ये सगळ्यात जास्त खतं वापरली जातात आणि त्याच्यात सगळ्यात जास्त युरियाची बॅग वापरली गेली यावर्षी. मग 200 गावचे नमुने घेतले गेले, 200 गावचे, त्याच्यामध्ये डायरेक्ट किती तो 40-45% नायट्रोजन पाहिजे म्हणे पिण्याच्या पाण्यामध्ये, तो 60 ते 70% काहीतरी सापडला माझ्या माहितीप्रमाणे 200 नमुन्यांमध्ये. असे आपण नमुने आहोत. तुम्हीच काय मी बी वापरलाय, स्वस्त आहे ना. तर एवढं घातक आहे महाराज. तुम्ही म्हणाल जाऊ दे झालं शेतकऱ्याचा कोण बघत नाही, हे काय आहे महाराज, पण हे आपल्यासाठीच घातक आहे. त्याच्याने माहिती आहे का काय होतं? प्रेग्नन्सीवर प्रॉब्लेम होतोय बाईंच्या, टकलं पडतायत, हार्ट अटॅक वगैरे हे असले धोके, कॅन्सर वगैरे असले धोके याच्यामुळे येत आहेत. तो फोटो तो कुणी वाचलाय का बघा. ते आपले हे K+Sचे साहेब आहेत, बारामतीला राहतात, त्यांनी पाठवला. मी म्हणजे वाचला तर आलाच असता माझा, पण त्यांनी पहिले पाठवला, तुम्ही याच्यावर व्हिडिओ बनवा म्हणे, म्हणून मग मी तो पॉईंट कव्हर करून घेतला. बारामतीच्या माणसाला काय करत चालली जळगावची. पण कसं असतं, आपण काहीतरी देणं लागतो समाजाचं, आपल्या लोकांचं, म्हणून त्या माणसाला काहीतरी कळकळ असेल नाही तर त्याला काय करत चालली आणि मलाही काय करत चालली तुम्हाला सांगायची. पण हे नुकसान होतंय महाराज. वाचा परवाच्या पेपरला आहे. तर काय करतं नॅनो युरिया, काय करतं? वॉटरची आणि सॉइलची क्वालिटी वाढवतं. हे पाण्यामध्ये ना अमोनिया फैरायचं काम करत नाही, ना जमिनीमध्ये अमोनियाचं फैरायचं काम, अमोनिया म्हणजे नायट्रोजन वाढवायचं काम करत नाही.
म्हणजे हे जमीनही दूषित करत नाही आणि पाणीही दूषित करत नाही, पण तुमचा युरिया सत्यानाश करून टाकतो, डायरेक्ट अठ्ठ्यानाश करून टाकतो. एवढा युरिया आहे. तुम्ही केचुआ आहेत ना तुमच्या जमिनीवर, त्या केचुआंवरती ना थोडा युरिया टाका, 5 मिनिटात सब खाक. एवढासा युरिया तुमच्या गुरांना खाऊ घाला, कशीही म्हैस असू द्या, कशीही किती बोकडा होऊ द्या, किती उचलून टाकू द्या, तुम्हाला 5 मिनिटात झोपेल. कोणताही डॉक्टर आणा, एवढा खतरनाक आहे महाराज. आणि आपण भरमसाठ वापरतो. काही काही तर बानट एवढे हुशार हुशार आहेत का मायला आपल्याला काय मटेरियल आहे, कुठले द्या, मग युरियाच देऊ. अरे दादा, सत्यानाश करतोय तुझ्या जमिनीतून. जास्त युरिया दिल्यामुळे माहिती आहे का फॉस्फरस पोटॅशवर बी परिणाम होतो आणि आपण दनादन देतो, स्वस्त आहे. मग महाराज हे खरोखर याच्या बरोबर आहे का? तर खरोखर 500 ml ची बॉटल जर 45 किलोच्या बरोबर आहे तर मग काल आपण एवढं नुकसान असताना याच्या बरोबर न जायचं. आणि किंमत काय आहे मग? तर याच्यावर किंमत आहे महाराज 225 रुपये. माझ्याकडे आलात तर मी 225लाच विकेल तुम्हाला, पण माझ्यापेक्षा दुसऱ्या दुकानदाराकडे जाल तर ते तुम्हाला स्वस्त देतील. मग ती घ्या महाराज, ती घ्या. उगाच या अशा गोष्टींमध्ये अडकू नका. आपल्या देशाचं, आपल्या परिवाराचं, आपल्या समाजाचं नुकसान करू नका. ही वापरा. हिच्यापेक्षा याचे रिपोर्ट जास्त आहेत, हिच्यापेक्षा हिचा लागण्याची क्षमता जास्त आहे, हिच्यापेक्षा याची टिकवण क्षमता जास्त आहे, म्हणजे जास्त दिवस लागू पडेल. एवढा सगळा फायदा आहे महाराज. फक्त तुमच्या डोक्यामधून तो भरम काढून टाका. एवढं म्हणजे मोठं, 50 किलो म्हणजे भारी. काजू आणि शेंगदाणे फरक आहे महाराज, एवढेशीच राहतात. केसर एवढीशीच राहते, पण 2 लाख रुपये किलो, 3 लाख रुपये किलो. आणि काजू म्हणजे फरक आहे महाराज, बारीक गोष्टी आहेत. असं ते काय होत आहे, आपली इंडियन मेंटॅलिटी काय माहिती आहे का, छोट्याला लवकर अपसेट करत नाही. पण ही नॅनो टेक्नॉलॉजी आहे. नॅनो म्हणजे एकदम बारीक बारीक पार्टिकल ते जबरदस्त काम करतात, ज्याच्या 10 पटीने. एवढं सगळं होतं महाराज. तर बाकी पुढे तुमची इच्छा. आता याला वापरायचं कसं, तर तुम्ही याला ड्रिपने देऊ शकता किंवा फवारणीने देऊ शकता. तुम्हाला फवारणीने वापरायचं असेल नॅनो युरिया तर एका लिटरला 3 ते 4 ml वरून फवारणी, एकसारखी पत्त्यांवर फवारणी करा, एक्सलंट रिपोर्ट दिसतील. ज्यांनी ज्यांनी वापरलंय त्यांनी महाराज कमेंटमध्ये सांगा. काही बादशांना ड्रीपमधून सोडायची इच्छा असते, एकरी 1 ते 1.5 लिटर तुम्ही सोडू शकता. तुमच्या पूर्ण 45 किलो युरियाच्या बॅगचं कसर काढून देईल. लागच तर 200 लिटर पाण्यामध्ये सोडा महाराज. तुम्ही 200 लिटर पाण्यामध्ये युरियाचे बॅग सोडत ना, तर हे सोडा. असं आहे. तर समजलं का दादा? आमच्या महाराजांना असं समजून सांगावं लागतं. तू सांगितलं नाही ना, त्याच्यामुळे तुला डोक्यात बसून नाही राहिला. पण आम्ही बसू, कारण की आम्हाला देश वाया नाही जाऊ द्यायचा. जय हिंद, जय महाराष्ट्र महाराज.